काय म्हणले?
वीस पट्टीचे कपडे
थांबायचं इथं नाही जायचं.
कुठं चालते मी आता माघारी येईन.
नाही बाबा. आता थांबायचं. आता तुला थांबायचं.
तर चला भावा बहिणीनं चालली मी आता घरी. आवरलंय माझं. सकाळी काय झालं मला बी कणकणी आली, तापण सर्दीन खोकलान, गळा लय बसलाय माझा, नुसता खर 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 करताय गळा. काय झालं तर द्राक्ष खाल्ल्यामुळे सगळा गोंधळ झाला हे फ्रीजमध्ये. मला नको द्राक्ष,
घेऊन जावा घेऊन जावा वानवा
वानवळा देते पिंकी द्राक्षाचा, लय गरम होतंय. आवारलंय माझं सगळं, बसले आवरून.
बापरे
त्यात मायरोचे आपलं नेहमीच जाऊ
नको जाऊ, नको जाऊ.
शाळेचा सोमवार येणार आहे परत मी माघार. तर बाब्याला बनायला आणलेलं कसे काय दिसतात ते बाकी बाब्याला बनायला घातलंय सर का माहिती आता बाब्या आय बाब्या
उभा राहते दादा उभा कशी दिसते ती बघा भाऊ
बुजगावला कसं काय दिसतंय सांगा रे बाबा. आमचं
उभा राहते बसायचा मोड आहे काय साहेबांचा?
हम्म.
साहेब तुमचा बसायचा मोड दिसतो, उभा राहायचा नाही वाटत. कशी बनेल आहे ती एक नंबर.
मायरा मी पिंकी बसलोय.
हो
कोण आले? तुमचा दाजी आला.
लय हसतो लय मला भाऊ.
काय दिसतंय?
बसा की.
बाहेर दिसतंय.
जावा घेऊन
तुला गाणं जातो का गाणं झालो?
पोरीला सांगा हो.
काय म्हणते?
रात्रीची मायला म्हणली होती ना तू घालायची काय झालं घाल
लवकर
घालून बघ तिला, बघ बसतंय का बनेल, नाही बसणार तिला.
पण मोठा होईल हो, मोकळ्यात त्याला जाऊ
ती पोरगी लईच जरा हे करायला लागली, अजिबात ऐकत तर नाही कसलंच. तिला नाही होय तर कळतच नाही अजिबात कसलंच. ते बाळाचं बनायला आहे तुला आणते म्हणलंय ना मी परत येताना कलर मध्ये
तुला प्रत्येक आणून बरं का
बाहेरच लावून बघ ती काय बसतं काय तवा त्याला.
ए लांबणारच आहे तिला कपडं फिटीच्याला येणार
हे नको घालू, राहू दे.
उन्हाळ्यात पोराला घालायला त्याला चांगलं उन्हाळ्यात त्याला गरमात घालायचं काय
बघ बाहेर लावून
हा कुठं बसतंय तुला तिला बघ बरं.
बघ कुठे बसतय
अगं मोठं होईल ती बाळाचं. अगं तुला नाही बसत ती.
तुला आता आणते घ्या पुढल्या वेळेस येताना आला बरं का.
हम्म
हा मोठा आला.
हा मोठा. अयो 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 अयो
ओहो नाही तुझं बऱ्याला घालत तिला नाही. हा तुझं तुझं जायचं लेकर
ते लागला माड्यावर उड्या मारायला.
रडायला लागले रडायला लागले.
बघाय कुठं जातोय हे ना
जे काय
त्याला अक्कच बनायला पाहिजे. माझी एक स्लिप आणि त्याला एक.
का ग ती चल ठेवायला.
त्याला माझी स्लिप पाहिजे आणि त्याला तिला त्याचा
अगं बाळाची तू मोठी बहीण आहे. तो आहे का आहे का रोजला उभा पाहिजे सारखं
पण मागतोय.
ओ ओ
उभं पाहिजे उभं तसं नाही जमत. उभं पाहिजे है ना.
नाही गरम व्हायचं, गरम नाही होणार आता.
टाकल्याला गरम नाही व्हायचं आता टाकल्याला.
बरं बसते ना आता नॉर्मल आहे वाटतं वाटतं.
हे पेक्षा लय लहान नव्हतंच ना.
नव्हतं ना साईज तसं नव्हतं, छोटं असं नाही साईजच नव्हतं.
आता आपल्याकडे भेटतंय पण इथं काय एवढं नाही भेटलं.
तिथं
पण सगळ्यात लहान साईज आहे ती पन्नास साईज.
छोटी साईज होती, थोडं नॉर्मल वाटते जरा हातात असते ना
पण असतं ह्याच्यापेक्षा बी लहान असतंय बरं का. बघू आता परत.
आपल्याकडे भेटणार इकडे.
बबुल्या माझा बबुल्या. सर्दी नाही नुसतं डोकं जाम झालंय माझं.
जाऊन
हम्म.
किती ग त्याला येड्यावर करते तू? आ सर दाबू नको, ओढू नको, नीट बस.
त्या पायाचं
भाव आहे.
तुझा भाव आहे म्हणतो तिची बहिणीला घा घालते बारकुशी एवढं एवढं नको. चांगली नाही शाळखोर आहे बाळाची किती बी घाल <laughs> बारकुशी. मायराला इसाळ आहे, इसाळ कर. हो आहे ना, विचार करते ना दादा कपडे दाखवाय.
हो हो हा हो.
पोत राहतं इकडे तिकडे तिकडे तिकडे.
बाब्या नुसताच पलात लाहतो, हिकडची तिकलन तिकडची हिकलन हिकडची तिकलन. मामाला किती तरी माई आले बाया. मामा म्हणते ते बाब्याचं नुसतं हाल चालायला ते. बाब्या बघा बाब्या बाब्या उभा लाग बाब्या
बाब्याला खाली ठेवूच वाटत नाही आम्हाला.
बाब्या उभा लाग बाब्या लाग बाब्या उभा. ते कागद ठीक आहे, कागद ठीक त्याला कागदाकडे बघतोय.
त्याला कुठलं खेळायला येते आता धरून.
धरतोय की कसा दिसतो धरतोय. सोडा ना सोडता सोडा.
त्याच्या
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
अंगठा चुकायचं नाही.
कसं आहे अय्यो. अरे असं तर पोरग हे हाय एवढं उठून बसतंय, धबा धबा पडतंय. ह्याला काय मला लागल, माझी चंटी फुटल, त्याचं काय त्याला हेच नाही, काळजीच नाही, अजिबात काळजी नाही, कसलीच काळजी नाही.
पडला किंवा रडतोय तेवढा मोठ्या मोठ्याने दुसऱ्यांना येते काटे.
हम्म. काल कसा चम्मन घेतला पुरण हा, काल कसा रडत होता. जेव्हा त्याला चोळून माळून आंघोळ ही घातली. पिंके तुला सांगितलं तशी त्याला आंघोळ घालायची, त्याला बसवायचंच नाही.
हो
इथं साबण लावायचं, इथं हे करून तुला सांगते असं खाल्लं पाणी हे करायचं.
हा त्याच्या कानात डोळ्यात पाणी लावते त्याला साबणाने.
आणि मागणं तर आपण जर पालताना टाकलं त्याला साबण हे लावणार.
हा मग काय कानात पाणी लावते, डोळ्यात डोळ्या डोळ्या पास आपण लावू द्यायचा.
हम्म. हा तिला सांगितलं की मी काल कशी कशी आंघोळ घालायची ते बबुन्याला. हा
मला तर आंघोळ घातली का तिनं?
हा
अगं लहान होती तेव्हा तुला लय आंघोळ घातली मी. आता तो मोठी झाली, आता कशी घालायची?
आता घाल की, आता घाल की.
आता तो मोठी झाली माझ्या पायाची आणि फक्त माझं पाय तेवढं कमी पडायचं, तेवढी मोठी झाली
ते उगा म्हणत नाही ते पहिल्या लेकराला आहे का नाही इसाळ येतो, परत दुसरं लेकरू झालं का नाही की पहिल्या लेकराला पहिल्या लेकराला इसाळ येतो.
मम्मी मम्मी एकटी करू का आंघोळ?
बाळा.
मम्मी एकटी करू का आंघोळ?
एक दूसरे से करते प्यार हम, एक दूसरे के लिए जाने निसार हम, एक दूसरे के
ए मला मला
तो हम.
मला
त्याचं मानाला धरलंय की मी हो का तुमच्या दादाला हो का मी असं धरलंय त्या मानाला.
कसं
अवघडाला अवघड
त्याने सुसू केली तरी अगं उठ उठ पळ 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 सुसू केली.
कोण
भाऊ म्हणते तर उठ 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 त्याने सुसू केली तर तर त्याला की की की
मस्त येत
पोला पोला पोला.
कापड धुवून टाकलं
हा
काय बर
नको काढू आता घरी घालू तुला राहू
मम्मी काय की ग बाळाला बसते का बघ की ग,
पिंकी म्हणते तुम्ही गेला आता करमायचं नाही मला काय.
बघ की,
काहीच करू वाटत नाही आज मला, उगाच वाटायला लागलं.
बघ की ग मम्मी बघ
पिंकीला काय कलवायचं नाही, पिंकीला कलमा नाही, बाब्याला बी कलमा नाही, माईला बी कलमा नाही, कोणालाच
बघ. अगं मी काढणार नाही.
काढ नको का बरं सारखं काढू घडा घालायला लागतात मला.
कलमा नाही आणि मला बी कलमा नाही, मला सुद्धा कलमत नाही. तर काय करायचं मग? घाल पर तोंडात इतक्या बोट घालतोय अगं तुझ्या कोणी बोट
चला आणि वाकाऱ्या काढतोय तो काय तो काय.
मार बा. कुणी घातली होती इतक्या लांब बोट? कुणी घातली होती? कुणी घातली होती? लय मालू मालू घेऊ वाटतोय मग मला तर ह्याला. अगं बाय मालायला माझी आकी आहे की बाय बाकी शिकवलं शिक बाकी किवलू शिकाय माझी आकी, माझी आकी आहे
मी नाही काय तुझी? कोण आहे मग तुझं?
माझी बबी.
कुठली बबी?
ही कोणी बबी?
कुठली ही बबी?
ही ही बबी माझ्या मांड्यावर आहे ती.
उलट्या करते की तुझी बबी?
करू दे
हाकते की बबी?
हागो दे.
मुक्ती की बबी? अगं मुक्ती की बबी?
अगं मुठी माझी बबली आहे, मुठी माझी बबलो.
हाकते की तुझ्या मांडी.
तर चला भाऊ बहिणी चालली मी आता मस्तपैकी असं लाड करते मी. <laughs> आता परत कवा येते कवा नाही काय माहित नाही मला, पण लवकरच येणार आहे मी पण.
लवकर या, घराचं काम करूया, घराचं काम उरकून लवकर या.
ओहो ओहो, कारण काय होतंय हे तर राहायचं बी कारण तुम्हाला सांगते, बाळाला आंघोळीचं नडतंय सगळं.
मम्मी आई
पहिली गोष्ट पिंकी भीती त्या नाका तोंडात हे पाणी जाईल म्हणजे नाही पिंकी बस तू काय दिसना व्हिडिओमध्ये नाही तर बस तुझ्याकडे फिरव, बोल दोन शब्द.
पडा पडा निघाल नका जाऊ म्हणलं तर भावा बहिणी निघाले ती बरं काय योगी. त्यांना म्हणलं होतं नका जाऊ तर निघाले तर, पण आता कसं आहे भावा बहिणी, परपंचाच्या जगात जायला लागतं, परपंचाला करावं लागतं. आता मला कुठं जाता येते समजी ठेवून? आता त्यांना त्यांचा परपंच सोडून इथं राहते त्या आमच्यासाठी. भावा बहिणी लय मोठा मोलाचं आहे.
हो,
अरे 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 अरे.
काय झालं?
त्याला लढायलाच येतंय माकुल्याला.
लय हसतो मग ह्यांना. पण त्याच्या दोन चार दिवस तेवढं भारी वाटत होतं, आता पण निघाल्याचं काहीच करावं नाही. त्यात आपल्या आत्या बी नाही, त्या आत्या तर तिकडं इकडं निघायचंच बघते त्या सारखं. बघा त्यांना लवकर बरं व्हावं, त्यांना लवकर यावं त्या होय.
मग काय,
काय
चला मग चाललोय भाऊ बहिणींनो, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.
मग काय, चला बाय bye.
Bye bye.
Bye bye.